नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्य घटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रेम ही भावना खऱ्या अर्थाने आंधळी असते असं आपण नेहमी ऐकत असतो. वय, नातं, जाती, धर्म, श्रीमंती, गरिबी, लहान मोठं या सगळ्याच मर्यादा प्रेमाला पार करू शकतात. पण काही वेळा आपण जे प्रेम समजतो ते केवळ शारीरिक आकर्षण किंवा वासना असते का, याचा विचार करणं महत्त्वाचं ठरतं. याच मुद्द्यावर आधारित एक सत्य घटना घडली आहे उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्यात, जिथं एका 6 मुलांच्या आईने आपल्या नवऱ्याला आणि मुलांना सोडून एका भिकाऱ्यासोबत पळून जाण्याचा निर्णय घेतला. तिचा हा निर्णय हा प्रेमाचा होता की वासनेचा, हे समजून घेण्यासाठी ही घटना सविस्तरपणे समजून घेऊयात. उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्यातील एका गावात राजू नावाचा एक साधारण शेतकरी आपल्या पत्नी कमलादेवी आणि 6 मुलांसोबत राहायचा. या दाम्पत्याचं कुटुंब मध्यमवर्गीय होतं, परंतु सुखी होतं. कमलादेवी एक दयाळू आणि कुटुंबवत्सल स्त्री होती. ती नेहमीच गावातील गरजू लोकांची मदत करत होती. त्या गावात दररोज एक भिकारी भीक मागण्यासाठी यायचा आणि कमलादेवी त्याला नेहमी काहीतरी गरम गरम खायला द्यायची. तिच्या या स्वभावामुळे भिकारी दररोज तिच्या घरासमोर थांबायचा आणि दोघांमध्ये हळूहळू संवाद वाढू लागला. त्या भिकाऱ्याला भविष्य सांगण्यात गती होती. तो कमलादेवीची हस्तरेखा पाहायचा आणि तिच्या मनावर परिणाम होईल अशा गोड गोड गोष्टी सांगायचा. तुझा नवरा तुला आनंदी ठेवू शकत नाही असं तो नेहमी म्हणायचा. तो तिला तिच्या जीवनातल्या दुःखांवर बोलायला, तिचं कौतुक करायचा आणि तिला स्वतःचं खास स्थान असल्याचं जाणवून द्यायचा. या गोड बोलण्यामुळे कमलादेवी त्या भिकाऱ्याच्या जवळ जाऊ लागली. कमलादेवीच्या संसारात सुख असूनसुद्धा तिला तिच्या नवऱ्याकडून अपेक्षित प्रेम आणि भावनात्मक आधार मिळत नव्हता. तिचं वय 40 वर्ष होतं आणि 6 मुलं सांभाळताना तिचं वैयक्तिक आयुष्य मागं पडलं होतं. भिकाऱ्याच्या गोड बोलण्यामुळे तिला तो आपल्या भावना समजून घेणारा वाटू लागला. त्या गप्पा शारीरिक जवळीकीपर्यंत गेल्या आणि तिचं मन पूर्णपणे त्या भिकाऱ्याच्या प्रेमात पडलं. 3 जानेवारी 2025 रोजी कमलादेवी घरातून गायब झाली. ती तिच्या नवऱ्याला आणि 6 मुलांना सोडून भिकाऱ्यासोबत पळून गेली होती. पळताना तिने घरातील 1 लाख रुपये रोख रक्कम आणि दागदागिनेही सोबत घेतले. तिच्या पतीने हरपाल सिंग पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली.
राजूने पोलिसांना सांगितलं की त्याला शंका आहे की भिकाऱ्यानेच त्याच्या पत्नीचं अपहरण केलं आहे. पोलिसांनी तपास सुरू केला. भिकाऱ्याचा मोबाईल नंबर ट्रॅक करताना तो बंद असल्याचं आढळलं. 2 दिवसांनी कमलादेवीचा फोन चालू झाला आणि पोलिसांनी दोघांना एका गावातून शोधून काढलं. पोलिसांनी विचारणा केली असता कमलादेवीने सांगितलं की भिकाऱ्याने तिचं अपहरण केलं नाही, ती स्वतःच्या इच्छेने त्याच्यासोबत गेली. पोलीस स्टेशनमध्ये तिने स्पष्ट केलं की माझं लग्न झाल्यापासून माझ्या नवऱ्याने माझ्या भावना समजून घेतल्या नाहीत. भिकाऱ्याने मला जाणवलं की मी किती खास आहे. तो मला गोड शब्दात बोलून समजून घेत होता. त्यामुळे मी माझं आयुष्य त्याच्यासोबत घालवायचं ठरवलं. राजूची विनंती आणि महिलेचा ठाम निर्णय. राजूने तिला मुलासाठी परत यायची विनंती केली, पण कमलादेवी ठाम होती की तिला आता भिकाऱ्यासोबतच आयुष्य घालवायचं आहे. माझ्या 6 मुलांचं काय होईल हा प्रश्न तिने पूर्णपणे दुर्लक्षित केला. या घटनेने अनेक प्रश्न उपस्थित केले. एका स्त्रीने आपल्या कुटुंबाचा त्याग करून भिकाऱ्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. तिचं भिकाऱ्यावर प्रेम होतं की फक्त शारीरिक इच्छापूर्तीचा भाग होता, हा वादाचा मुद्दा ठरतो. मंडळी, या घटनेतून आपल्याला मानवी भावना आणि संबंध किती गुंतागुंतीचे असतात हे दिसून येतं. पण अशा निर्णयांचे परिणाम फार मोठे असतात. कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि सर्वांवर मानसिक आघात होतो. आपण अशा प्रसंगातून काय शिकायचं हे ठरवणं महत्त्वाचं आहे. प्रेम आणि वासनामध्ये फरक ओळखा. आपलं आयुष्य समजूतदारपणे जगा. सतर्क रहा, जागरूक रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.